लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र आईला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु सरोज मात्र त्याचं काही ऐकून घेत नाही आणि ती म्हणते, जेव्हा माझा मूड बरा होईल तेव्हा माझी तुझ्याशी बोलायची इच्छा झाली तर बोलेन मी, आता तुझा, असं म्हणून अद्वैत तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता कॅफेमध्ये सोहम आलेला असतो आणि तेव्हा मात्र तो काजलशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तर काजल म्हणते, ठीक आहे, थोड्या वेळ बसेन मी, पण ऑर्डर आल्यावर मला जावं लागेल. तर तेव्हा तो होकार देतो आणि तो म्हणतो, तुला वाटत नाही का गं 3 दिवस झालो आपण भेटलो नाही? तर ती म्हणते, त्याच्यात काय वाटायचं आहे, आणि तू रोज रोज इकडे आला तर उगाचच तुझं पण पोट बिघडेल, त्यापेक्षा चांगलंच आहे तू अधनंमधनंच इथे येत जा. तर त्यावर तो म्हणतो, तसं म्हणायचं नाहीये मला, मी तुला 3 दिवस खूप मिस केलं, तसं तू मला मिस केलं नाही का गं? तर त्यावर ती म्हणते, नाही, असं काही मला वाटलं नाही. आणि तो तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक गोष्टीवरती वेगळं उत्तर देऊ लागते. त्यामुळे आता सोहमचा खूपच मूड खराब होतो आणि तो तिथनं बाहेर पडतो. इकडे मात्र तो चिडून बाहेर पडतो आणि ती मनाशी म्हणते की हा आपल्याबद्दल काहीतरी बोलणार होता आणि काही न बोलताच निघून गेला, काय कळतच नाही नक्की ह्याला काय बोलायचं होतं, असं म्हणून ती पण आता विषय सोडून देते आणि कामावर ध्यान देते. दुसरीकडे सोहम बाहेर येतो आणि म्हणतो, कशी आहे ही मुलगी, हिला काहीच कसा फरक पडत नाहीये, पण हरकत नाही, आज मी माझ्या मनातलं हिला सांगितल्याशिवाय इथून काही जाणार नाही, असं तो मनाशी निश्चय करतो आणि पुन्हा कॅफेमध्ये जातो. दुसरीकडे मात्र अद्वैत रूममध्ये येतो आणि कला त्याला प्रश्न विचारू लागते की काय झालं मॅडम, खूप जास्त नाराज आहे का? तर तेव्हा अद्वैत पुन्हा तिच्यावरच चिडतो आणि तो म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळं झालं. तर तेव्हा ती म्हणते, ह्याच्यात माझा काय संबंध, माझी काय चूक आहे? तर तेव्हा तो म्हणतो, तूच मुद्दामून जोरजोरात कोडं वाचत बसली, त्यामुळं मी खाली आलो. तर त्यावर तीही खूप चिडते आणि ती म्हणते, माझं मी कोडं वाचत होते, मी तुला सांगितलं होतं का मला येऊन मदत कर म्हणून, तू का आलास? तर तेव्हा तो म्हणतो, तू जोरजोरात वाचत होते ना त्यामुळे मी आलो, नाहीतर माझं मी शांत बसलो असतो आणि माझं मला कळलं पण नसतं. आणि काय गं, जर मी तिथे झोपायला आलो होतो तर तू मला उठवू शकत नव्हती का? तर तेव्हा ती म्हणते, तुला काय वाटतं अद्वैत, मी तुला उठवलं नसेल का? तरी पण सांगते, मी तुला उठवण्याचा प्रयत्न केला, मी तुला एवढं पण म्हटलं की तू वरती जाऊन झोप, तेव्हा मात्र तू म्हणालास की प्रत्येक वेळेस काय तुझंच ऐकायचं आहे. त्यामुळे आता अद्वैतला त्या गोष्टीवर सुद्धा विश्वास बसत नाही आणि तो पुन्हा कलावरच सगळ्या गोष्टी ढकलून देतो आणि त्यावर कला अजूनही चिडते आणि ती म्हणते, प्रत्येक वेळेसच तू असं करतो, झोपेतच पण तुला माज नाही म्हटल्यावर तू अद्वैत चांदेकर कसला. त्यावर मात्र आता पुन्हा तो चिडून निघून जातो आणि कला मनाशीच म्हणते, हा फक्त झोपेतच निरागस दिसतो, नाही तेव्हा प्रत्येक वेळेस फक्त राक्षस दिसतो, असं म्हणून ती बोलते. इकडे मात्र अद्वैत चिडून निघून जातो आंघोळीला आणि तो मनाशी म्हणतो, अख्खा दिवसच आता नाही तर खराब जायचा, अजून हिच्याशी डोकं लावत बसलो तो. त्यामुळे मात्र आता कला आणि अद्वैतच्या दिवसाची सुरुवात खूपच भांडणांनी झालेली असते आणि अद्वैत इकडं ऑफिसला जाण्याची तयारी करायला निघून गेलेला असतो. त्याच मागोमाग कलासुद्धा तिची तिची तयारी करायला किचनमध्ये निघालेली असते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत कलाचा वाद झाल्यानंतर सरोज पण फारच वैतागलेली असते की आता काही ना काही निर्णय आपण घ्यायलाच हवा. दुसरीकडे कॅफेमध्ये पुन्हा सोहम आलेला असतो आणि तो तिथेच बसलेला असतो. तेव्हा मात्र काजलचं लक्ष पुन्हा त्याच्यावर जातं आणि ती त्याला हाय म्हणते आणि म्हणते, मित्रा मी तुला हाय म्हणाले. तर तेव्हा तो पण तिला हाय म्हणतो आणि तो म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे महत्त्वाचं. तर तेव्हा ती पण तिथं बसते. त्यानंतर तो सगळ्या गोष्टी तिला सांगू लागतो आणि त्याचबरोबर तो तिला आता सांगतो की मला माझ्या मनात काय आहे हे आज तुला सांगायचं आहे. तेव्हा ती म्हणते, हो बोल ना, काय आहे. तर तेव्हा तो सांगू लागतो की मला असं वाटतं आहे की मी तुझ्या प्रेमामध्ये पडलो आहे. तुला खरंच का नाही वाटत असं? माझ्याबद्दल तुला का वाटत नाही काही? वाटू दे ना गं असं काहीतरी. तर तेव्हा ती म्हणते, हे बघ, खरं तर ह्या रिलेशनशिपच्या गोष्टी माझ्या पलीकडे आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या तरी मला माझ्या आईवडिलांना मदत करायची आहे, त्यांना माझी खूप गरज आहे, त्यामुळे या गोष्टीमध्ये मी पडू शकत नाही आणि आत्ता माझं असा काहीच विचार नाही. त्यामुळे ती त्याच्या प्रेमाला पूर्णपणे नकार देते. इकडे मात्र सोहम खूपच दुखी होतो, पण ती म्हणते हरकत नाही, आपण असेच फ्रेंड राहू आणि हे अगदी व्यवस्थित माझ्या ध्यानात राहील की तू माझी खूप मदत केली आहे, ती मी कधीच विसरणार नाही. पण सोहम मात्र खूप दुखावलेला असतो, कारण तो तिच्या प्रेमात पडलेला असतो आणि काजल मात्र पूर्णपणे त्याच्या प्रेमाला विरोध करत असते, कारण ती तिच्या घरच्यांना मदत करण्याच्या याच्यामध्ये तिला फक्त मदतच करायची असते आणि त्यामुळे ती काम करते. इकडे मात्र ती त्याला म्हणू लागते, ही माझी कामाची जागा आहे आणि हे विषय तर मला इथं नकोस, त्यामुळे हा विषय इथून पुढे आपल्यासाठी थांबलेला असेल, या विषयावर मला इथून पुढे काहीच बोलायचं नाही. त्यावर मात्र तो खूपच अपसेट होतो आणि त्याच्याकडे तिच्यासमोर बोलण्यासाठी आता काही उत्तर नसतो. परंतु काजलला काही कळत नाही की ह्याचा मूड आता कसा चांगला करायला पाहिजे. परंतु सोहम मात्र खूपच नाराज झालेला असतो. त्यामुळे आता काजलही तिथनं उठून आपापल्या कामाला निघून जाते. दुसरीकडे सरोज खूपच वैतागलेली असते आणि तिला सतत तेच आठवत असतं की अद्वैत आणि कला कसे एकत्र आले होते आणि त्यांना आपण आता काही ना काही करून थांबवलं पाहिजे. त्यामुळे सतत त्याच विचारामध्ये ती असते. त्यामुळे तिथून ती एक पेपर घेते आणि त्यावर एक नोट लिहिते. नोट लिहिल्यावर मात्र ती लगेचच कलाच्या मागे जाते, म्हणजेच कला किचनमध्ये काम करत असते. तर तेव्हा ती कलाकडे जाते आणि ती म्हणते चल माझ्याबरोबर. तर कला म्हणते काय झालं आहे मॅडम? तेव्हा ती काही न बोलता म्हणते तू आत्ता माझ्याबरोबर चल. तर असं म्हणून ती कलाला ओढतच रूममध्ये घेऊन जाते. तर कलाला मात्र काय झालं आहे ते काहीच कळत नाही, त्यामुळे आता काय बोलावं हेच तिला सुचत नसतं. दुसरीकडे मात्र सरोज तिला रूममध्ये घेऊन जाते आणि त्यानंतर तिला म्हणते एक मिनटं इकडे ये, आणि असं सांगितल्यावर वाटतं ती तिथे येते आणि कला मात्र काही न बोलता शांतपणे उभी राहते. इकडे सरोज तिला पेपर हातामध्ये देते आणि त्यावरती म्हणते हे काय आहे मॅडम? तर सरोज म्हणते यावर सही करायची. तेव्हा ती म्हणते पण यात लिहिलं काय आहे? त्यावर सरोज म्हणते तुला वाचता येतं ना? तर त्यामध्ये जे काही लिहिलेलं असतं ते कला वाचून काढते की यापुढे मी फसवून या घरामध्ये लग्न करून आलेले आहे, त्यामुळे अद्वैतवर माझा काही अधिकार नाही आणि मी त्याच्याशी कुठल्याही जवळीक साधणार नाही आणि जरी साधली किंवा त्याने साधण्याचा प्रयत्न केला तर मी स्वतःहून विरोध करेल असं त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं. त्यामुळे या गोष्टीचा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती सरोजला विचारते की हे काय आहे मॅडम? तर त्यावर ती म्हणते तुला या शब्दांचा अर्थ कळत नाही का? तर तेव्हा ती म्हणते मला सगळं कळतं आहे पण खरंच याची गरज नाही आहे, तुम्ही माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे. तेव्हा ती म्हणते हे तू मला सांगू नको, पण मी तुला इथे सही करायला लावतेय ना तेवढं तू कर. तर ती म्हणते मी सही तर लगेचच करेल, त्याबद्दल वादच नाही आहे, पण तुम्ही खरंच खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे. त्यामुळे ती त्या पेपरवर सही करून पुन्हा सरोजच्या हातात देते आणि ती पुढे म्हणते तुम्ही आज माझा खरंच खूप अपमान केलेला आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस या घरामध्ये आल्यावर माझा सतत अपमान केला, पण मी फक्त या गोष्टीमुळे सहन करून घेतला की मला फक्त माझ्या आईवडिलांसाठी या घरात राहायचं आहे म्हणून मी हे सहन केलं आहे. तसंच माझ्यावर नव्हता तर तुमचा तुमच्या मुलावर तरी विश्वास असायला हवा होता. तेव्हा मात्र सरोजला तिच्या बोलण्याचा काही फरक पडत नाही. इकडे मात्र कला आज तिला सगळं सुनावते, तर त्यावर सरोज म्हणते तुला हे बोलण्याचा काही अधिकार नाही. तर तेव्हा ती म्हणते तुमच्या एका सांगण्यावरनं मी या कागदावर सही केली ना, मग निदान माझ्या मनात काय आहे हे सांगण्याचा मला पूर्णपणे अधिकार आहे. त्यामुळे ती आज सरोजला सगळं काही बोलून मोकळी होते, परंतु बोलताना मात्र ती खूप दुखावलेली असते, त्यामुळे तिच्या अश्रू काही तिला आवरत नाही. इकडे मात्र सरोजचा तिच्यावर काही परिणाम होत नाही आणि सरोज तिच्या बोलण्याकडे फक्त दुर्लक्षच करत असते. पण कला मात्र तिला सगळंच ऐकवत असते की तुम्ही आज फक्त माझा अपमान केलेला नाही, माझ्यावर संशय घेऊन माझ्या चारित्र्याचा सुद्धा अपमान केलेला आहे. त्यानंतर मात्र ती सरोजला पुन्हा पेपर हातात देऊन तिथनं निघून जाते आणि ती तिथून निघून गेल्यावर सरोज म्हणते की ही मुलगी आता माझ्याच घरात येऊन मला सांगणार की काय करायचं काय नाही करायचं आणि मी कसं वागायचं कसं नाही हे काय ही ठरवणार, असं म्हणून मात्र ती मनाशीच विचार करते. इकडे मात्र कला रूममधनं निघून गेलेली असते, परंतु तिला खूपच वाईट वाटलेलं असतं.
पण सरोजने मात्र किती मोठी चूक केलेली आहे हे तिला दाखवून देऊन सुद्धा सरोजच्या डोक्यात मात्र कुठल्याही प्रकारचा प्रकाश पडलेला नसतो. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कला खूप दुखावलेली असते, त्यामुळे ती माहेरी जाते आणि घरामध्ये अद्वैत आल्यानंतर तो अंजूला विचारू लागतो, काय झालं, तुझी मॅडम कुठे दिसत नाही आज? आणि मनाशी म्हणतो डिझाईन पूर्ण करायला गायब झाली असणार. तेव्हा आबा सांगतात की अरे ती माहेरी गेली आहे. तेव्हा त्याला पूर्ण खात्री पटते की ही डिझाईनसाठीच माहेरी गेलेली असणार. इकडे मात्र कला माहेरी पोचते आणि घडलेला सगळा प्रकार तर ती बाबांना सांगू शकत नाही, परंतु ती खूप दुखावलेली असते म्हणून बाबांना म्हणते किती प्रयत्न केले तरीसुद्धा आपण कधी अयशस्वी का होत नाही. तर तेव्हा तिचे बाबा म्हणतात समोरचा व्यक्ती आपल्याशी किती वाईट वागू दे, पण आपण नेहमी चांगलं वागायचं, म्हणजे एक ना एक दिवस आपल्या चांगल्या वागणुकीमुळे त्याचं वागणंसुद्धा नक्कीच बदलतं. हे ऐकून मात्र कलाच्या मनाला थोडीशी शांती भेटते, परंतु ती खूप दुखावलेली असते, त्यामुळे ती आज बाबांसमोर मन मोकळं करून खूपच रडत असते. मालिकेच्या येणाऱ्या भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.